होटगी रोड परिसरातील सुरवसे शिक्षण संस्था संचलित सुरवसे प्रशालेतील विद्यार्थी आणि शिक्षक पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे सरसावलेत.
होटगी रोड परिसरातील सुरवसे शिक्षण संस्था संचलित सुरवसे प्रशालेत विद्यार्थी आणि शिक्षक पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढं सरसावले असून संस्थेच्या वतीनं आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं पूरग्रस्तांना धान्य आणि पाणी देण्यात येणार असल्याचं प्राचार्या गीतांजली पिरगोंडे यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात पावसानं थैमान घातलेलं असताना सर्वांचे संसार पाण्यात असून प्रशासन आपल्या परीनं मदत करतच आहे, परंतु आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून सुरवसे शिक्षण संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांना धान्य देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पर्यवेक्षक सचिन लांडगे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
काही जिल्ह्यात पूर आलेला आहे आणि सगळ्या घरोघरी पाणीच पाणी झालेलं आहे. तर ह्या पाण्यामुळे सगळ्या सगळ्या लोकांचे कपाट, भांडे हे काही घरातले वस्तू वाहून चाललेले आहे. तर हे सगळं बघून आम्हाला खूप वाईट वाटले.
आता सगळे लागणार आहेत का नाही?
हे सगळं बघून आम्हाला खूप वाईट वाटले.
तासाला जाऊ शकतो.
हे सगळं बघून आम्हाला खूप वाईट वाटले आहे. म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी ठरवले की धान्याच्या स्वरूपात आम्ही हे मदत करावी. मग ह्या मदतीमध्ये आम्हाला मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षकांनीही मदत केली. धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी बाबर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. तर आता सध्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप वाईट परिस्थिती ओढवली आहे. पूरही आलेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तर आम्ही मदतीच्या स्वरूपामध्ये सगळ्यांना हे धान्य देत आहोत. आमच्या शाळेतले सगळ्या विद्यार्थ्यांनी हे धान्य आणलेले आहे.
आपल्याला आम्ही प्रशालेमधून सगळ्यांनाच आवाहन केलेलं आहे की पूरग्रस्त वाल्यांना, त्या लोकांना आपल्याकडून कशी मदत करता येईल याचा विचार केला आणि सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केलं की धान्य ज्यांना जेवढं शक्य आहे सर्वतोपरी धान्याची मदत आपल्याला पूरग्रस्त लोकांना देता यावं, त्यांची उदरनिर्वाह व्यवस्थितपणे चालावं यासाठी आम्ही त्यांना मदत करत आहोत.
पूर्ण घरं वाहून गेलेले आहेत, त्या गावामध्ये पाणी साचलेलं आहे, लोकांना राहण्याची व्यवस्था नाही, त्यांचं त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आज होत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आमची मुलं, आमच्या प्रशालेतील मुलं हे संवेदनशील आहेत. त्यांनी सर्व मुलांनी त्या ठिकाणी त्यांना जेवढं शक्य आहे तेवढं धान्य स्वरूपामध्ये त्या पूरग्रस्त लोकांसाठी मदत त्या ठिकाणी करायचं ठरवलंय. आणि त्याचबरोबर आमचे सर्व संवेदनशील शिक्षक या सर्व कुटुंबाचा विचार करून सगळ्यांना त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांना धान्य देऊन त्यांच्या कुटुंबाला आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं मदत करून.